ऐ बाहुबली इधर आओ. चुप बैठा अभी बड़ मामा.
धन्यवाद, मान्यवरांचे आभार.
मंदार म्हस्के रेड पट्टी विरोध लक्ष्मण धनगर ब्ल्यू पट्टी असा मुकाबला, अशी कुस्ती. सरपंचाच्या भूमिकेमध्ये
काढलं जायचं बरं का.
अतिशय
आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच तानाजी नरके सर.
अतिशय खट्ट कुस्ती आहे, प्रेक्षणीय कुस्ती आहे ही.
ए
दोघेही नगरचे पैलवान.
चला पलीकडं, पलीकडे सरका, सरका पलीकडं.
दादा त्यांना अडचण झाली सर की हे
स्पर्धेतली कुस्ती चालू आहे. डोक्याला डोकं लावून चालणार नाही.
काढ ना.
फिंगर.
दादा मग मांडी तुटली.
वन.
दोघांनाही एकमेकांची खासियत माहिती, एकमेकांच्या डावातली मास्टरकी माहिती.
मारा ना टाकलं सुना
हो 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 हो, वा, शबास आहे.
फोन इसलिए वहां पे पकड़ के रख.
काय नाही, काय नाही, तेवढं आहे अंतर, काय नाही, बरोबर आहे.
फार चांगली कुस्ती. दोन्ही लढवय्या पैलवान.
परत एक.
एका मिनिटामध्ये शंभर डाव पैलवान करू शकतो दादा. बऱ्याच वेळा ऐकायला मिळतं, माझा मुलगा तालमीत, माझा मुलगा शाळेच्या लायकीचा नाही, माझ्या माझा मुलगा घरी काम करण्याचा लायकीचा नाही, जाऊ द्या, जमलं तर तालमीत टाकून देऊया, पैलवान होईल. तसं चालत नाही. एक वेळा एम पी सी करा, यू पी सी करा, इंजिनियर व्हा, डॉक्टर व्हा, पण पैलवान व्हायचं तेवढं सोपं नाही.
बारा बारा महिने पुस्तकात वाचायचं आणि शेवटाला फायनल एक्झाम आले की वाचलेलंच पेपरात लिहायचं, पण कुस्ती तसं चालत नाही. संध्याकाळी कुस्ती, संध्याकाळी कुस्तीचं मैदान म्हणून सकाळी कागद घेतला, वही घेतली, पेन घेतलं, डाव लिहिले, संध्याकाळी दुपारी डाव पाठ केलं, संध्याकाळी आलो आतमध्ये आलं की लावलं, धोबी लावतोय, ढाक लावतोय, निकालाला जातोय, असं जमत नाही. पुढचा काय करणार, पुढच्याकडे पाहून समोरचा काय करणार, मग मी काय करणार, अशी कुस्तीची सायकोलॉजी असते.
रेस्ट. मध्यंतरानंतर चालू कुस्तीचा स्कोर.
मस्की विरुद्ध धनगर अशी कुस्ती.
लक्ष्मण जितलं पाहिजे राव.
एक बॉल एक एक बॉल इकडून एकच.
शरदराव कचरे आले असतील तर त्यांनी माती आखाड्याजवळ यायचंय. शरद कचरे.
हाडाच्या काड्या, रक्ताचं पाणी करावं लागतं.
असं वाटतं हे लयच लागलं आपण स्पर्धा बघायला आहे का नाही? असं वाटतं स्पर्धा बघायला आलो.
सकाळ संध्याकाळ दोन वेळा यमाच्या दारातून जाऊन यावं लागतं. तेव्हा ही कुस्ती, तेव्हा खेळ आत्मसात होत असतो. आणि समोरून आकडीचा प्रयत्न होता लक्ष्मण धनगरचा, आकडीचा मनसुबा जाणलेला आहे मस्के पैलवान.
कुस्तीमध्ये करायची.
दोन्ही तेवढ्या तुला मुलाचे पैलवान.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मान्यवर असतील दत्ता शेवाळे पाटील, दिगू भगत पाटील,
कसोटा नको.
ए हिला मत.
अरुण भाऊ वारुळे, हरिभाऊ कर्डिले व नगरहून आलेले आमचे मित्र सनी शिंदे.
ऐ गुन्हे बघ ना. अरे वो हमार नहीं उनका है. शांत बस ना तू येडे. मुद्दा म्हणूनच करीन. नाही. कोण? लवकर दाद यायला पाहिजे. तू शांत बस ना, बडबड नको ना करू तू.
वो
इकडे इकडे.
चालतो लावण्याचा प्रयत्न होता याच अहिल्यानगरचा पैलवान.
एक बाकीचे पॅड कुठे आहे इथं?
दोन हजार आठ ला अधिवेशन झालं कडा सांगलीला,
एक पॉईंटचं कुठे आहे?
काय माहिती
कडेगावला, सांगली जिल्ह्यामध्ये. आणि तिथं संदीप बारगुजेने साथ लावला
एक दोन पॉईंट कुठे आहे?
काका, काय माहिती.
घे रे, एक दोन पॉईंट घेते तिकडे घे पटकन.
आणि या जिल्ह्याला उपमहाराष्ट्र केसरी किताब आणि तोच सालतो लावण्याचा प्रयत्न होता लक्ष्मणचा.
सर चिंटे.
उतना उधर बैठ, उधर बैठ, उतना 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 मोठा मोबाईल येतो.
शबास आहे.
दक्षता जिंकले, दक्षता जिंकले.
कुस्तीच झाली. चेस्ट मा डोकं आतमध्ये. बाय फॉल झाली कुस्ती.
संपलेल्या कुस्तीमध्ये.